नवी मुंबई महानगरपालिकेच्या वतीने अच्युत पालव स्कूल ऑफ कॅलिग्राफी यांच्या सहयोगाने चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी या कालावधीत वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील सार्वजनिक चौक या भागामध्ये उत्सव मराठी भाषेचा हे खुले सुलेखन प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी मराठी भाषेचा गौरव करण्यासाठी भारतातील इतरही भाषा आल्या तर भाषांचा एक उत्सव होईल ही कल्पना करीत सुप्रसिद्ध सुलेखनकार अच्युत पालव यांच्या संकल्पनेतून मराठी भाषा भगिनींचे संमेलन हा अभिनव उपक्रम खुल्या सुलेखन अक्षर प्रदर्शनाच्या निमित्ताने संपन्न झाला. नागरिकांचा या प्रदर्शनाला उत्तम प्रतिसाद प्राप्त झाला.
अ, या ठिकाणी न नवी मुंबई महानगरपालिकेने मराठी भाषेचे जे प्रदर्शन मांडले आहे, खूप छान पद्धतीने मांडले आहे. खूप छान नवीन नवीन अक्षरांची ओळख इथे आपल्याला बघता येईल. खूप सुंदर प्रदर्शन आहे.
आज आपण इथे मराठी भाषा गौरव दिन साजरा करतोय. अ, नवी मुंबई महानगरपालिका आणि अ, महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध सुलेखनकार अ, श्री अच्युत पालव यांचं जे स्कूल आहे इथे वाशीमध्ये, अ, आमच्या कॅलिग्राफी स्कूल आणि नवी मुंबई महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने कोलॅबोरेशनमध्ये हे एक आठवड्याचा अ, मराठी भाषा गौरव दिनानिमित्त एक आठवड्याचं सुलेखनाचं अ, प्रदर्शन इथे भ भरवण्यात आलं आहे. आणि अच्युत पालव स्कूल ऑफ कॅलिग्राफीच्या स्टुडंट्सनी जी आपली कामं लावली आहेत देवनागरी कॅलिग्राफीमधली, ती बघून अ, मराठीचा अ, आर्टमध्ये पण किती सुंदर वापर होऊ शकतो अ, याचं याचं उदाहरण तुम्ही इथे येऊन बघू शकता.
कॅमेरा पर्सन साईश मडवी सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.